बैलगाडा क्षेत्रातील विठ्ठल रूपी दशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी पायी वारी करणाऱ्या अमीर डांगे यांचा कोरेगावकर शौकीनांच्या वतीने सत्कार. प्रख्यात दरबार उद्योग समूहाने घेतला पुढाकार. बैलगाडा क्षेत्रातील असंख्य भक्तांचा विठ्ठल असलेला सुसगाव तालुका मुळशी येथील दशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी कराड तालुक्यातील गोवारे ते सुसगावापर्यंत पायीवारी करणाऱ्या अमीर डांगे या बैलगाडा शौकीन युवकाचा कोरेगावकर नागरिकांच्या वतीने कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजा वर्गे यांनी र शनिवारी दुपारी तीन वाजता सत्कार करून गौरव केला. बैलगाडा क्षेत्रातील या अभिनव वारीबद्दल संपूर्ण राज्यात उत्सुकता लागून राहिली होती. अमीर डांगे या युवकाने ऊन, वारा आणि पाऊस याची पर्वा न करता अडीच दिवसात सुमारे सव्वा दोनशे किलोमीटरचे अंतर पार करून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. गोवारे तालुका कराड येथील सामान्य कुटुंबातील अमीर डांगे हा युवक बैलगाडा शौकीन आहे. बैलगाडा शर्यतीला परवानगी मिळाल्यानंतर संपूर्ण राज्यात सर्वत्र बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे. सुसगाव तालुका मुळशी येथील मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूर या बैलाने संपूर्ण राज्यात आपण आपल्या यशाचा झेंडा फडकवत ठेवला आहे. प्रत्येक बैलगाडा मैदान मारणाऱ्या या बकासुराच्या दर्शनाची ओढ अमीर डांगे या युवकाला लागली होती. ज्याप्रमाणे दरवर्षी असंख्य वारकरी विठ्ठलाच्या ओढीने पायी वारी करत पंढरीला जातात, त्याचप्रमाणे आपण बैलगाडी क्षेत्रातील विठ्ठलरूपी बकासूरचे दर्शन घेण्यासाठी पायी वारी करण्याचा निर्धार अमीर डांगे यांनी केला होता. साहजिकच कुटुंबातून विरोध झाला, मात्र सर्वांचा विरोध मोडीत काढत आई वडिलांचा आशीर्वाद घेत अमीर डांगे यांनी गोवार येथून गावापर्यंत पायवारी करण्याचा निर्णय घेतला. बैलगाडी क्षेत्रातील असंख्य शौकीनांनी त्याला पाठबळ दिले. गोवार येथून कराड येथे आल्यानंतर त्याने दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पूजा व आरती केली. त्यांचे आशीर्वाद घेतल्यानंतर सातारा, नेवाडी, शिरवळ, खेड, शिवापूर मार्गे पुणे शहरात जाऊन त्याने अडीच दिवसात पावणे दोनशे किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला आणि सुसगावात जाऊन बकासुराचे दर्शन घेतले. त्याला पाहून बकासुराच्या डोळ्यात देखील पाणी आले. त्याने आपला उजवा पाय अमीर डांगे यांच्या पायावर ठेवत आशीर्वाद दिला. यावेळी ग्रामस्थांनी टाळ्यांचा कडकडाट करत शुभेच्छा दिल्या. बैलगाडा क्षेत्रातील प्रमुख व मान्यवर असलेल्या कोरेगावातील दरबार उद्योग समाजाचे प्रमुख प्रशांत राजाबा वर्गे यांना अमीर डांगे यांच्या पायीवारीची माहिती मिळाली आणि त्यांनी त्याला आपल्या हॉटेल दरबारला बोलावून घेत कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी शौकीनांच्या वतीने सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. अमीर डांगे यांनी पायीवारी आलेले अनुभव कथन केले. यावेळी गणेश गोळे, यशराज बर्गे, प्रवीण देशमुख, आकाश देशमुख, आकाश साळुंके, नाना मोरे, प्रदीप देशमुख, ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान या दरबार समूहातील कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रात आगळी वेगळी पायीवारी करणाऱ्या बैलगाडा शौकीन अमीर डांगे यांच्या पाठीवर थाप टाकत राजाबा बर्गे यांनी बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नवा आदर्श घालून दिला आहे.
मी जेवलो. बैलगाडी शौकीनांनो, तुम्ही सुद्धा हॉटेल दरबारला जेवण घ्या. बैलगाडा शौकीन अमीर डांगे यांचे आवाहन. कोरेगाव येथील सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल दरबार हे पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यात प्रख्यात आहे. पश्चिम महाराष्ट्रात होणाऱ्या बैलगाडा शर्यतीवेळी असंख्य बैलगाडा शौकीन हॉटेल दरबारच्या जेवणाचा स्वाद घेतात. शर्यतीवेळी ते मला नेहमी सांगत होते, आज मला हॉटेलमध्ये जेवण्याचे भाग्य लाभले. अत्यंत सुंदर परिसर, स्वच्छता व टापटीप, आकर्षक आणि नवनवीन व्हेज आणि नॉन व्हेज डिशेस तसेच आपुलकीची तत्पर सेवा हे हॉटेल दरबारचे वैशिष्ट्य ऐकून होते. त्यात प्रत्यक्षात अनुभवले. उत्कृष्ट जेवणाबद्दल बोलावे तेवढे शब्द कमी आहेत. संपूर्ण राज्यातील बैलगाडी शौकीनांना मी आवाहन करतो की हॉटेल दरबारला जेवलो आहे, तुम्ही देखील एकदा हॉटेल दरबारला जेवायला या, असे अमीर डांगे यांनी सांगितले.
नमस्कार मित्रांनो, आज कोरेगावमध्ये प्रथमच नगराध्यक्ष राजूभाऊ बर्गे आणि दरबार हॉटेलचे ओनर यांनी आपल्याला कालपासून कॉल करत होते दादा, पण काही अडचणीमुळे मला पालीपासून काल दर्शन घेऊन आज इकडं मी दरबार हॉटेलला आलो आणि खरोखरच आज एवढं भारी वाटलं की मला माहिती नव्हतं महाराष्ट्र मला एवढं प्रेम देईल आणि आज आपल्या बकासूर देवामुळं, विठ्ठलामुळं मला हे दिवस बघायला भेटले. खरोखरच आज अख्खं महाराष्ट्र माझ्यासाठी रडते आणि दादांनी मला बोलवलं. मित्रांनो, पहिला प्रवास म्हणजे माझे गोवार ते आणेवाडी टोल नाका, तिथं पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर भरलं. पण दुसरा टोल ते तिथून सकाळी साडेचार वाजता होतं, मी खेड शिवारचा टोल नाका ते ऐंशी किलोमीटर होतं आणि तिथून पुढं ते सुसगाव ते पन्नास ते पंचावन्न किलोमीटर होतं. हा माझा कमी कमी अडीच दिवसात मी प्रवास पूर्ण केला आणि माझा प्रवास यशस्वी ठरला. अख्ख्या महाराष्ट्रात मला प्रेम दिलं, त्या प्रेमाच्या हिशोबावर आणि बकासूर माझ्यासोबत होता, हे सगळं फॅन फॉलो माझ्यासोबत होते, हे माझा प्रवास अतिशय सुंदर झाला. धन्यवाद. वैभव दादाशी बोललो होते की दादा मी दुसऱ्या तेवीस तारखेला सकाळी निघणार आहे. वैभव मामा म्हणले की ठीक आहे, मोहिलची गाडी घेतली, ठीक आहे चालतं, तुम्ही दमाने निघा, काय अडचण आली तर आम्हाला तुम्हाला मदत करू. पण त्यांनी मी ब्लॉक टाकला की संध्याकाळी घरी गेलो, घरात चर्चा केली की घरातनं एक बाईट टाकली की मी आई मी उद्या सकाळी सहा वाजता निघणार आहे. घरातले थोडे रडले, आई माझी आई माझी माझी मंडळी वडील थोडे जरा नर्वस होते, पण त्यांनी सहकार्य केले की तू दमानं जा, आम्ही तुझ्या पाठी. मग आईचं सकाळी साडेसहा वाजता मी दर्शन घेतलं आणि तिथून मी रवाना झालो. महाराजांचा कराडमध्ये महाराजांमध्ये दत्त चौकामध्ये महाराजांची आरती बिरती केली, पाया बिया पडून की तिथनं रवाना झालो. तर मित्रांनो, डायरेक्ट माझा पहिला मुक्काम आणेवाडी टोल नाका पंधरा तासाचा झाला मित्रांनो. पण तिथून मला एवढं सहकार्य केलं, जिथं जाईल तिथं मला फॅन भेटायला लागले, माझे फोटो बिटो सहकार्य, पाणी बॉटल, नाश्ता, जेवण प्रत्येक ठिकाणी मला भेटावं लागलं. पण मला कुठली अडचण आली की पहिल्या दिवसात मी स्वतः पंच्याहत्तर ते सत्तर किलोमीटरचं मी अंतर पार केलं आणि दुसऱ्या दिवशी साडेसहा वा साडेचार वाजता उठून मी प्रवास चालू केला, का तर तिथून पुढं मला भरपूर अंतर तोडायचं होतं. पण खेड शिवारचा टोल नाक्यावर मला साडे एक वाजता तिथं जायला, मग तिथं भाविकांनी भरपूर गर्दी केली होती. आदल्या दिवशी शिरवा, त्या दिवशी शिरवा, दुसऱ्या दिवशी म्हणजे ते चोवीस तारखेला मामा मोही रणजित सर हे मला भेटण्यासाठी शिर शिरवळमध्ये आले होते. पण त्यांनी माझ्यासाठी चार पाच पावले चालले. खूप आनंद वाटला की माझ्यासोबत विठ्ठल आहेत आणि बकासूर आपल्यासोबत आहे, त्यामुळे कुठला. पण जेव्हा मी टोल नाक्यावर पोचलो तेव्हा माझा एवढा पाय फणफण होता की अक्षरशः मी खूप रडलो की मी म्हणलं की आता थोडंच अंतर राहिले. मला इथं आपलं अं, विठ्ठल दिसत होता, आपले सर्व दिसत होते, सर्व फॅन फॉलो दिसत होते की आपल्या फॅन फॉलोसाठी आपल्याला करायचं काय, आपण वचन दिलेलं आहे. पण त्या दिवशी एवढा माझा पाय दुखत होता की मी अक्षरशः रडलो. पुन्हा सगळे तिथं साडेबारा एक वाजता टोल नाक्यावर तर सगळे फॅन भेटायले मला. पण ते म्हणले ठीक आहे. तिथं गाडीमध्ये मी तिथं गावरान हॉटेलपाशी त्यांनी मला सहकार्य केलं, झोपलो. सकाळी साडेतीनला उठून माझा पुढला ब- एक चाळीस किलोमीटरचं अंतर मला डायरेक्ट सुजगावमध्ये पोहोचायचं होतं. मग तिथून मी साडेचार वाजता हल्लो तर नवरे बीचवर सगळे रिक्षावाले ते दादा खूप रडायला लागले माझ्यासाठी. रडताना आता मी त्यांना म्हटलं, दादा मी तुम्ही मला इथपत्र बोलवले नसतर मी आलो नसतो, तुम्ही मला सहकार्य केले म्हणून तुम्ही माझ्या रूपात आला, मला पोहोचवलं, अख्खा महाराष्ट्र माझ्यासाठी रडत होतो. तिथं नवले बीचवर एक कार्यकर्ते मला भेटले की तुझा पाय दाखव. त्यांनी माझा पाय बी चोळला, एक पाय चोळ चोळत रडत होते ते, बाळा मी असा खूप वयस्कर लोक होते. आणि ते तिथनं गेलो चांदणी चौकात, चांदणी चौकात भरपूर गर्दी झाली. तिथं फॅन फॉलो भेटलं, सगळ्यांनी गर्दी केली होती. फक्त म्हणलं मला माझ्या सुजगावमध्ये जाऊन दे, सुजगावमध्ये आपण सगळ्यांची भेट घेऊ. का तर माझा लय पाय ठणक्या मारत होता. पण लोकांनी मला आधी गोळे माझे सगळं माझे जे औषध होते त्यांनी मला दिले की मी एक घास खाल्ला नव्हता. आदल्या दिवशी जेवण केलं होतं हॉटेलला, म्हणजे जे हॉटेल आहे बकासूरचे राहते तिथं तिथं जेवण करून मी जेवलं जेवलो की माझं संपलं असं माझ्या डोक्यात होतं. पण दोन दिवस मी काय थोडे एक चपाती किंवा एक भाकरी खात होतो. तिथून पुढं सुजगावात गेल्यानंतर सर्वांनी सत्कार सगळ्यांचे जे आसू जे बघितलं खरोखर खूप आनंद झाला. सुजगावमध्ये गेल्यानंतर नाथसाहेबांचं दर्शन घेतलं, मामा सगळे मोहित सर त्यांची फॅमिली सगळे माझ्या माता बहिणी तिथं आले त्या सगळ्या खूप रडले माझ्यासाठी की असा विठ्ठल बघितला की जे विठ्ठलची वारी तिकडं चालू आहे आणि माझा विठ्ठलची वारी इकडे यायला लागल्या की मला वारकऱ्यांनी एवढा सपोर्ट केला की वारकऱ्यांनी जिथं जाईल तिथं मला वारकऱ्यांनी बाळा आम्ही विठ्ठलाकडे निघालो आणि तू आमच्या विठ्ठलाकडे निघालाय, तू दमानं जा, जिथं अडचण पडत तर वारकऱ्यांनी मला शंभर दोनशे सर्व लोकांनी मला मदत बिदत सगळ्यांनी भरपूर मदत केली मला. असं नाही की हे नाही केलं, पण सर्वांनी खूप धन्यवाद केलं. मी तिथं पावणे बारा वाजता दर्शनापाशी पोहोचलो, दर्शन घेतलं नासा तिथून गोट्यावर गेलो तर डॉक्टर मोहिल होता, त्यांच्या डोळ्यात बघून जी बकासूर त्यांनी माझं पाय बी धुतलं, खरोखर त्यांनी माझी अतिशय सेवा अतिशय चांगली केली. तिथून बकासूरच्या आपल्या देवापाशी गेलो तर बकासूरच्या अक्षरशः डोळ्यात मी पाणी बघितलं आणि जेव्हा मी दर्शन केलं त्यांना मला उजवा पाय ठेवून मला त्यांना आरशात दे दर्शन दिलं. आणि तिथून पुढे जे अख्ख्या महाराष्ट्राची चल चर्चा झाली की आमिर डांगे कोण आहे, तिथून पुढे सगळी मला ओळखायला लागले आणि खूप खूप मराठा अख्ख्या महाराष्ट्रानं मला प्रेम दिलं. आज दादांनी खरोखर आज मला दादांनी बोलवलं की मला माझं पाय लागणं म्हणजे खूप महत्त्वाचं होतं की नक्की मला किती जणांपासून कॉल आला दादा आज तुमच्या मी तीन दिवसाचा प्रवास करतोय, प्रत्येकाला मी भेटेल जातोय. आज आता तुम्ही मला बोलवलं, खरोखर तुमचं मनापासून मी धन्यवाद बोलतो.
काय विचारायचे प्रश्न?